श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. बुधाची चाल करणार कमाल. डिसेंबरपर्यंत या तीन राशींना सोन्याचे दिवस. प्रत्येक इच्छा होणार पूर्ण. ग्रहांचा राजकुमार म्हणून ओळखला जाणारा बुध सध्या सिंह राशीत स्थित आहे. बुध हा बुद्धिमत्ता, व्यवसाय आणि वाणीचा कारक आहे. त्यामुळे बुधाच्या बदलत्या स्थितीचा परिणाम लोकांच्या आर्थिक स्थितीवर, करिअरवर आणि वाणीवर होतो. त्यात आता बुधाच्या उदयामुळे तीन राशींचं भाग्य सोन्यासारखं उजळेल. या लोकांना नोकरी आणि व्यवसायात बढती मिळण्याची दाट शक्यता आहे. उत्पन्न वाढल्याने त्यांची आर्थिक स्थिती देखील मजबूत होईल आणि जुन्या अडचणी दूर होतील. बुध ग्रहाचा उदय नेमका कोणत्या राशींसाठी फलदायी ठरेल जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. नंबर एक आहे सिंह राश. करिअरमध्ये दीर्घकाळ चालणारे चढ उतार आता स्थिर होतील. काहींसाठी हा काळ खूप फायदेशीर असणार आहे, तर काही लोक स्वतःचं नुकसान करू शकतात. त्यामुळे काळजीपूर्वक पुढे जा. तुमच्या ध्येयावर लक्ष ठेवा. तुम्हाला आर्थिक लाभ होईल आणि तुमच्या उत्पन्नात वाढ होईल. काही महत्त्वाची कामं पूर्ण होऊ शकतात. विशेषतः व्यवसायासाठी हा काळ चांगला आहे. बुधाच्या कृपेने व्यवसायात वाढ होईल आणि नफाही मिळेल. कुटुंबातील सदस्यांचं सहकार्य मिळेल. नातेसंबंध अधिक घट्ट होतील. या काळात या राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती चांगली राहील. सध्या चालू असलेल्या पैशाशी संबंधित समस्या संपू शकतात. आता केलेल्या कोणत्याही गुंतवणुकीतून तुम्हाला भरपूर फायदा मिळू शकतो. तुम्हाला अपत्य होण्याची शक्यता आहे.
ज्यांना आधीच मुलं आहेत त्यांना मुलांकडून आनंद मिळू शकतो. तुम्ही पैसे वाचवण्यातही यशस्वी होऊ शकता. व्यवसायातही भरपूर नफा मिळण्याची शक्यता आहे. तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. यासोबतच तुमच्या आरोग्याबाबत थोडं सावध राहा. यावेळी सिंह राशीच्या आर्थिक स्थितीमध्ये सकारात्मक बदलाव पाहायला मिळेल. तुम्हाला साहस आणि पराक्रमामध्ये वृद्धी होईल. तसेच विवाहित लोकांचे जीवन आनंदी राहील. तसेच या काळात तुमची लोकप्रिय वाढ होईल. तसेच तुमचा मान सन्मान वाढेल. तसेच तुम्हाला धन आणि बचत करू शकता आणि बिझनेसमध्ये तुम्हाला कित्येक पटीने लाभ होईल. तुमच्या आयुष्यात नवीन मार्ग सापडतील. या दरम्यान ज्यांना वेळोवेळी अचानक धनलाभ मिळू शकतो, तसेच ते त्यांचे ध्येय प्राप्त करू शकतात. या लोकांनी नवीन आणि चांगले प्रोजेक्ट मिळणार आहे आणि ही वेळ या लोकांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवून आणणार. या लोकांची वाणी आणखी प्रभावी होईल, ज्यामुळे लोक यांच्याकडे आकर्षित होतील. त्यानंतर वृषभ रास. बुधाच्या उदयामुळे वृषभ राशीच्या लोकांना सोनेरी दिवसांना सुरुवात होईल. तुमच्या आयुष्यात सकारात्मकता वाढेल. तुम्हाला तुमच्या आयुष्यात सकारात्मकता वाढेल. तुम्हाला तुमच्या कामाचं चांगलं फळ मिळेल. जुन्या अडचणी संपुष्टात येतील. या काळात तुमचा आत्मविश्वास वाढेल. तुमच्या शब्दांच्या जोरावर तुमचं काम पूर्ण होईल. कुटुंबात सुरू असलेल्या अडचणीही दूर होतील. नोकरी आणि व्यवसायातही प्रगती होईल. नोकरी करणाऱ्यांना नवीन नोकरीची ऑफर मिळू शकते. व्यावसायिकांना मोठा फायदा होईल. तुमची आर्थिक स्थिती मजबूत असेल.
बँक बॅलेन्स वाढेल. या काळात तुम्हाला करिअरमध्ये फायदे होतील. अनपेक्षित स्रोतातून पैसे येतील. व्यवसायात तुम्हाला चांगला नफा मिळू शकतो. वैवाहिक जीवनातील सर्व समस्या दूर होतील आणि जोडीदारासोबत तुम्ही सुखात राहाल. घरातील सदस्यांमध्ये काही वाद सुरू असतील तर ते देखील या काळात संपतील. या काळात तुमच्या जीवनात अधिक सकारात्मक ऊर्जा असेल. अशा स्थितीत तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवे स्रोत उघडतील. तुम्ही पैशांची बचत करण्यात यशस्वी होऊ शकता. आर्थिक परिस्थितीबाबत मोठा निर्णय घेऊ शकता. पूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून तुम्हाला आता लाभ मिळू शकतो. वडिलोपार्जित संपत्तीतूनही लाभ मिळू शकतो. मंगळाच्या प्रभावामुळे तुमच्या मोठ्या इच्छा आणि स्वप्न पूर्ण होऊ शकतात. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत चांगला वेळ घालवाल आणि तुमच्या कुटुंबावर पैसा खर्च कराल. या काळात मुलांच्या चांगल्या भविष्याबाबत कोणताही निर्णय घेतला जाऊ शकतो. विद्यार्थी अभ्यासावर लक्ष केंद्रित करतील. लव लाईफसाठी हा काळ चांगला असेल. अनेक दिवसांपासून अडकलेली कामे पूर्ण होतील. प्रत्येक कामात मित्रांची साथ मिळेल. वृषभ राशीच्या व्यक्तींना या काळात आकस्मिक धनलाभ होईल. त्यांच्या मनातील अनेक इच्छा पूर्ण होतील. करिअरमध्ये हवे ते करता येईल. कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. वैवाहिक जीवन सुखमय राहील. या काळात खूप सकारात्मक विचार कराल. आयुष्यातील नवे बदल स्वीकारण्यास तयार व्हा. आणि त्यानंतर आहे मकर रास. बुधाचा उदय मकर राशीच्या लोकांसाठी शुभ राहील. तुमची सर्व कामं ज्याबद्दल तुम्ही बराच काळ चिंतेत होता ती आता सहज पूर्ण होतील.
नोकरी करणाऱ्यांसाठी हा काळ प्रगतीचा आहे. तुम्हाला नवीन संधी मिळतील. तुमचा पगार वाढेल. काही लोकांना लवकरच परदेशात जाण्याची संधी मिळू शकते. व्यवसायात लाभ होईल. एखादी मोठी डील फायनल होऊ शकते. वैयक्तिक जीवनासाठीही ही वेळ शुभ आहे. तुमची लव्ह लाईफ, वैवाहिक जीवन आनंदी राहील. जोडीदारावरील प्रेम वाढेल. या काळात व्यवसायात आकस्मिक धनलाभ होतील. कुटुंबियांसह आनंदाचे क्षण व्यतीत करा. या काळात दूरचे प्रवास घडतील. तुमच्या आत्मविश्वासात वाढ होईल. धार्मिक कार्यात मन रमेल. तसेच स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना हवे तसे यश मिळेल. आर्थिक चणचण दूर होण्यास मदत होईल. आपल्या जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्या. शनिदेव आपल्या राशीचे स्वामी आहे. तसेच शनिदेव आपल्या राशीच्या दुसऱ्या घरात स्थानीमध्ये भ्रमण करत आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांना अचानक धनलाभ होऊ शकतो. तसेच नोकरी आणि व्यवसायामध्ये यश मिळेल आणि तुम्हाला बराच काळ अडकलेले पैसे मिळू शकतात. तसेच आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होईल. तुमच्या इच्छा पूर्ण होईल. या काळात अनेकदा कामामुळे दूरचे प्रवास करावे लागतील. नवी संधी मिळेल. आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. कर्ज फेडण्यास मदत होईल. अडकलेले पैसे परत मिळतील. तीर्थक्षेत्रांना भेट द्याल. दूरचे प्रवासही घडतील. नोकरी करणाऱ्यांची पगारवाढ होईल. प्रेमसंबंध सुखमय होतील. विद्यार्थ्यांसाठीही हा उत्तम काळ आहे. या काळात करिअरमध्ये यश मिळेल. तसेच पदोन्नतीही मिळेल. उत्पन्नाचे नवे स्रोत मिळतील. या राशीच्या नवव्या स्थानावर सूर्य आणि केतू आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांना नशिबाची साथ मिळेल. यांना अडकलेला पैसा परत मिळू शकतो.
तसेच अध्यात्माकडे हे लोक वळतील. या लोकांची समाजात प्रतिष्ठा वाढेल. हे लोक कुटुंबाबरोबर धार्मिक स्थळी जाऊ शकतात. नशिबाची साथ मिळाल्यामुळे या लोकांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. हे लोक या दरम्यान मोठा निर्णय घेऊ शकतात. त्यांना आई वडिलांचे सहकार्य लाभेल. या काळात अनेक चांगले बदल तुमच्या आयुष्यात होतील. तुमच्यावर सूर्याचा प्रभाव अधिक असेल, त्यामुळे मान सन्मानात वाढ होईल. नोकरी व्यवसायात प्रगती होईल. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. अडकलेले पैसा परत मिळतील. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनाही यशाचे गोड फळ लाभेल. या महिन्यात शनीची देखील तुमच्यावर शुभ दृष्टी असेल. फक्त मेहनत कायम ठेवा. अविवाहितांसाठी लग्नाचे अनेक प्रस्ताव येतील. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. आनंदी वार्ता कळतील. श्री स्वामी समर्थ. चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.